Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
धन्यवाद सभापती महोदया. खरं तर माझा राजकीय प्रवास हा भारतीय जनता पक्षापासून सुरू झाला हे सर्वांनाच माहिती आहे. लहानपणापासूनच डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांचे फोटो घरात असायचे आणि तिथपासून ते संस्कार सुरू झाले आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून साधारण एक पदाधिकारी, एक कार्यकर्ती म्हणून प्रवास सुरू झाला आणि माझ्या सर्व प्रवासाचे साक्षीदार इथे बसलेले भाई गिरकर आहेत, कारण ते मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते आणि ती मी, तेव्हा मी महिला आघाडीचे अध्यक्ष होते. त्यामुळे त्यावेळचा तो भाजपाचा संघर्षाचा काळ आणि अगदी पत्रकं वाटण्यापासून ते कॉर्पोरेशनच्या निवडणुका आणि हे सगळंच अत्यंत संघर्ष त्या काळात भारतीय जनता पक्षाचा जो महाराष्ट्रात होता त्यामध्ये मी एक छोटीशी कार्यकर्ता होते. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कॉर्पोरेशनची निवडणूक लढले, दोनशे मतांनी माझा पराभव झाला. दोन हजार नऊ मध्ये सायन कोळीवाडा विधानसभेतून पण मी लढले होते, परंतु तिकडे तेव्हा मनसेची लाट मुंबईमध्ये होती आणि तेरा त्यांचे आमदार निवडून आले, त्यामध्ये माझी एक सीट तिकडे मला पराभव पत्करावा लागला. दोन हजार बारामध्ये मी अगदी जिद्दीने हट्टानेच म्हटलं पाहिजे शिक्षक <laughs> निवडणूक लढले आणि कपिल पाटील आता ते नाही आहेत, परंतु त्यांच्या विरोधातच मी लढले होते. अर्थात म्हणजे राजकीय जीवनामध्ये आपल्याला एखादं उद्दिष्ट साध्य करायचं आहे, एखाद्या सभागृहाचं सदस्य व्हायचं आहे आणि त्यामार्फत जनतेचं काम करायचं आहे, हे ध्येय अगदी म्हणजे जेव्हा मी शिवतीर्थावर माझ्या वडिलांसोबत बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं असतील, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांची भाषणं ऐकायला जायचे, तेव्हापासूनच ह्या सगळ्या इच्छा मनात उत्पन्न झाल्या आणि समाजसेवेचं जे बीज आहे ते तेव्हापासूनच माझ्यामध्ये रोवलं गेलं. अर्थात दोन हजार बारामध्ये मी शिवसेनेत प्रवेश केला आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वात काम करायला सुरुवात केली. मला पक्षप्रवक्ता, मग शिर्डी साई संस्थांवर सदस्य, ट्रस्टी अशा संधी आणि दोन हजार अठरामध्ये अचानकपणेच परिषदेवर मला नॉमिनेट करण्यात आलं. आणि ह्या सर्वोच्च सभागृहामध्ये अगदी अचानकपणेच मला संधी मिळाली, त्याबद्दल अर्थातच मी शिवसेनेची आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांची ऋणी आहे. आणि इथे आल्यानंतर हा एक वेगळंच जग आहे, वेगळाच अनुभव आहे, खूप शिकायला मिळतं. आणि मी सातत्याने हा प्रयत्न होता की सभागृहामध्ये सतत उपस्थित राहायचं, कारण केवळ ते लाल पुस्तक वाचून आणि नियम एवढ्यावर आपल्याला अनेक गोष्टींचं आकलन होत नाही. परंतु आता इथे anil parab उपस्थित नाही, परंतु मला त्यांच्या अपरोक्षही एक गोष्ट सांगावी लागेल की म्हणजे हे जे कार्य आहे इथलं विधान परिषदेतलं, ते त्यांच्याकडे बघून बघून मी बऱ्याच गोष्टी शिकले. म्हणजे कसं आपण एखाद्या आयुधाचा योग्य वापर केला पाहिजे, केवळ पुस्तकी ज्ञान असून उपयोग नाही, तर ते रोज रोज बघून, ऐकून, अनुभवून आणि स्वतः त्याचं अनुकरण करून हे इथे मला भरपूर शिकायला मिळालं. आणि अनेक गोष्टी म्हणजे मी अकॅडमिक करिअर तर माझं उत्तम होतं, कदाचित पीएच डी गाईडही झाले असते पुढे, परंतु ही संधी आली आणि आयुष्याला वेगळी दिशा मिळाली. राजकीय जीवनाचा एक नवीन अध्याय माझा सुरू झाला आणि हे सगळं सभागृहाचं कामकाज मी अत्यंत मनापासून आणि खूप एन्जॉय केलं, कारण खूप विविध विषयांचा अभ्यास करायला मिळतो. हा म्हणजे पर्यावरणाचे विषय असतील, महिलांचे तर असतीलच, जे आम्ही माननीय उपसभापती यांच्याकडे बघत बघतच बऱ्याच गोष्टी, कारण आपण सगळेजण एकमेकांकडे शिकत असतो. जसं आता इथे बरीच मंडळी, मला काही काहींची नावं घ्यायची होती पण ते इथे नाही आहेत. कपिल पाटील आहेत, त्यांच्याकडनं बरेच शिकण्यासारखं आहे. सुनील शिंदे ग्रासरूट वर्कर, त्या ते कशा पद्धतीने विषय मांडतात, अशा बऱ्याच गोष्टी एकमेकांकडून शिकण्यासारख्या असतात. मला तर खरं अजून बऱ्याच लोकांबद्दल बोलायचं होतं की त्यांच्याकडनं काय काय शिकले, पण ते समोर असते तर अधिक मजा आली असती बोलण्यात. आणि या ठिकाणी म्हणजे मला एक सांगायला आवडेल की माननीय एकनाथजी शिंदे जे जे विषय मी त्यांच्याकडे नेले, म्हणजे शक्ती कायदा जसा आंध्र प्रदेशामध्ये दिशा कायदा होता तसा डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये मी त्यांच्याकडे तो विषय नेला आणि लगेच आम्ही सगळ्यांनी मग ती कमिटी झाली आणि तो कायदा पास झाला. असं काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करत असताना खूप आनंद झाला. त्यानंतर बीडच्या महिलांचा गर्भाशय काढण्याचा विषय होता, त्या समितीत देखील मी माननीय ताईंबरोबर होते. आणि म्हणजे प्रत्येक अनुभव हा इतका वेगळा होता आणि बरंच आपल्याला अनेक लोक भेटायला येतात, इतक्या समस्या आपल्याकडे येतात, म्हणजे आझाद मैदानावर नुसतं गेलं तरी आपल्याकडे बऱ्याच समस्यांचं इथे आपण त्याला ॲड्रेस करू शकतो. आणि मला एक अनुभव या वेळच्या अधिवेशनात जो आला डिसेंबरच्या, पहिल्यांदा मी तिथे आमदार निवासात राहिले आणि आमदार निवासात राहिल्यानंतर खरोखरच शासन आमदारांसाठी इतकं काही करतंय आणि आपण हॉटेलमध्ये राहतो, पण इथे आल्यानंतर जनतेकडून जे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न येतात ते तुम्हाला हाताळायला मिळतात. सभागृहातले प्रत्येक सदस्य, समोर असलेले अधिकारी, आपला स्टाफ, हे सगळेजण इतके उत्सुक असतात मदत करायला. विधानभवनचा सगळा स्टाफ, मग ते लायब्ररी असेल, समोर बसलेले अधिकारी असतील, सगळेच आपले सचिव असतील, उपसचिव असतील, या सगळ्यांची खूप मदत होते. कारण आपण नवीन असतो आणि चाचपडत असतो, परंतु नंतर नंतर वर्षभराने भरपूर कॉन्फिडन्स आला आणि मग उठून उभं राहून बोलणं किंवा वेलमध्ये येणं, पक्षाची जी भूमिका आहे ही सगळं करत असताना मला असं वाटतं हा जीवनातला एक खूप मोठा अनुभव आहे. आणि हे पुढे जात असताना कुठल्याही नवीन कार्यकर्तीला मी हेच सांगेन की किंवा नवीन सदस्य जे आहेत, मी पाहते की काही जण इकडे सभागृहात पूर्ण वेळ नसतात, परंतु आपण पूर्ण वेळ इथे बसलं पाहिजे. जरी आपला प्रश्न असेल, आपली लक्षवेधी नसेल, तरी त्या त्या लक्षवेधीतून आपण आपल्याला शिकण्यासारखं आणि आपल्याला पण त्यातनं आपला एखादा रेफरन्स असतो तो आपल्याला त्वरित आठवला तर इथे बोलता येतं. आणि उपसभापती यांच्याशी माझं अदनमधनं व्हायचं की बोला, कारण त्या समोरून बघायच्या, त्या नेहमी म्हणतात पण की माझी अस्वस्थता त्यांना चेहऱ्यावरून दिसायची की बोलू दिलं नाही की अस्वस्थ होते, आणि मग शेवटी त्या द्यायच्या बोलायला. तर अर्थात त्या सगळ्याच गोष्टींचा एक हा अनुभव खूप आनंददायी असतो. आणि या सहा वर्षाची टर्म बोलबोलता संपली, मध्ये दोन वर्ष कोविडमध्ये निघून गेले आणि अहवाल प्रकाशन करण्याची ची वेळ आली तेव्हा सगळे सहा वर्षाचे फोटो शोधून अर्थात तिन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा पण दिल्या. हे या सभागृहाची एक वेगळी जादू आहे आणि जाताना अंतःकरण जड असतं आणि निश्चितच कोणालाही ज्याला वाटतंय की काम करावं समाजाचा, त्यांना या सभागृहात पुन्हा येण्याची नक्कीच इच्छा असते. परंतु काही जसं आता कपिल पाटील यांच्याकडे यांची भाषणं मी नेहमी ऐकायची, तर खूप अभ्यासपूर्ण अशी अनेक जण आहेत की जे खूप अभ्यास करून बोलतात. आणि हे मला असं वाटतं वरिष्ठ सभागृहाचं हेच एक वैशिष्ट्य आहे की ज्यांना अभ्यास करायला आवडतो आणि ॲक्टिव्हिझम, त्यांनी खरोखरच हे सभागृह एक अतिशय उत्तम संधी जीवनातली आहे. मगाशी anil parab म्हणाले की बारा कोटी जनतेतले अठ्ठ्याहत्तर लोकांना ही संधी मिळते. त्यामुळे खरोखरच आपण जे इथे बसलेलो आहोत ते भाग्यवानच आपण स्वतःला समजलं पाहिजे. माझ्याबरोबर जे सदस्य आज, अ, निवृत्त होत आहेत त्या सगळ्यांना मी पुन्हा शुभेच्छा देते आणि, अ, माझ्या पक्षाला आणि सर्वांनाच, अ, मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.